नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. मी आता आज करडईची भाजी बनवते. ती मी भाजी धुत कापली, धुतली आणि व्यवस्थित अशी गाळून घेतली हे चाळणीने, चाळणीमध्ये. त्याच्यासाठी लागणार साहित्य गा कांदा, लसूण, मिरची आणि शेंगदाण्याचा कूट. आता मी आता मी तेल तेल घालते. एक दीड चमचा तेल टा घातलं. मी लसूण घालते, हिरवी मिरची. आता कांदा होत आला. आता मी भाजी घाल घालते. आता मी फास्ट केला होता गॅस, झालं, कांदा होऊन गेला. आता आता मी भाजी घालते. आता मीठ घालते मी, पाव चमचा मीठ घातलं. आता दहा मिनटं लागतील भाजीला व्हायला, जास्त वेळ नाही लागत. हां, आता शेंगदाण्याचं कूट घालते मी, ग्लासामध्ये बनवलं होतं. भाजी आता होत आली, मी आता काढून घेते. मुलाला जेवण वाढते माझ्या. करडईची भाजी मी आता एका भाजी झाली माझी, भाजी आणि पोळी, पोळीबरोबर सखा भाजी एकदम छान लागते. पोळीबरोबर खाल्ली भाजी तर खूप छान लागते. या भा या भाजीने आपल्याला तेल मिळतं, हाडांचे हाड हाडं मजबूत होतात ह्या भाजीच्या तेलाने. ही भाजी खायला चांगली असते, करडईची भाजी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा आणि माझ्यासारखी भाजी करून बघा. आवडली तर लाईक करा. धन्यवाद.